नमस्कार, मी डॉक्टर सई. योग साधना या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उभं राहूनच्या स्थितीमध्ये अगदी सोपे असे दोन व्यायाम ज्यामुळे गुडघेदुखीचा त्रास हा कमी होईल. तर ज्यांना अगदीच आत्ता आत्ताच gudhgedukhi चालू झाली आहे त्यांच्यासाठी, किंवा ज्यांना खूप वर्षांचा जुना आजार आहे गुडघेदुखीचा त्यांच्यासाठी, आणि ज्यांची अगदी कमी स्वरूपात आहे, ज्यांची तीव्र स्वरूपात आहे, ह्या सर्वांनी या दोन एक्सरसाइज जर रोज केल्या तर त्यांचा हळूहळू गुडघेदुखीचा त्रास नक्की कमी होईल. तर ह्या एक्सरसाइज करत असताना तुम्ही भिंतीचा आधार घेऊन सुद्धा या एक्सरसाइज करू शकता. तर पहिली एक्सरसाइज आपल्याला करायची आहे. एकतर आपल्याला भिंतीचा आधार घ्यायचा असेल तर तुम्ही एक हात असा भिंतीला लावायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा हात आहे तो असा सपोर्टसाठी कमरेवर ठेवायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाय जो आहे तो अगदी हळूहळू हळूहळू समोर घ्यायचा आहे, जेवढाही वरती येईल तेवढा, पुन्हा खाली आणि मागे जायचं आहे. असंच मागे पायाला खूप वरती नाही न्यायचे, फक्त या पोझिशनपर्यंत तुम्ही नेऊ शकता. पण ही एक्सरसाइज करत असताना खूप घाईघाईने किंवा फास्ट आपल्याला पाय वरती न्यायचे नाही आहेत. सावकाश पायवरती, सावकाश मागे. यांनी गुडघ्याची त्याच्या आजूबाजूच्या स्नायूंची पूर्ण हालचाल होते. तर याचे दहा आणि दहा राऊंड करा सुरुवातीला. तसंच दुसरा पाय जेवढा येईल तेवढा वरपर्यंत मागे, वरती आणि खाली दोन्ही एकदम सावकाश हालचाल करायची आहे. तर याची सुद्धा दहा आणि दहा राऊंड. आता ही पाहिली आपण पहिली एक्सरसाइज. दुसरी एक्सरसाइज करत असताना मी तुम्हाला हात असे करून दाखवील. तुम्हाला हात असे भिंतीला दोन्ही पूर्णपणे टेकवायचे हात, आणि हात टेकवल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू आपल्याला पायाच्या बोटावर यायचं आहे. थोडा वेळ त्या स्थितीमध्ये थांबायचं आहे, पुन्हा सावकाश खाली. तर हे करत असताना तुम्हाला पण जाणवेल की इथला भाग, त्याच्या आजूबाजूचे सगळे स्नायू, गुडघा हा पूर्णपणे स्ट्रेच होतो आणि तिथे सूज असेल किंवा त्या भागामध्ये ताण असेल आणि अगदी जखडण झालेली असेल, अडकलेला असेल, गुडघेदुखीचा जास्ती त्रास जाणवत असेल तर तो यांनी कमी होतो. हात आपले समोर घ्यायचेत हात समोर लावल्याच्या नंतर अगदी सावकाश जास्तीत जास्त उंच यायचे पायाच्या बोटावर, थोडंसं थांबायचं, एकदम सावकाश खाली. अजून एकदा बघूया आपण. वरती थोडंसं होल्ड करायचं आहे, सावकाश खाली. तर याचे सुद्धा दहा राऊंड करायचे. तर या दोन एक्सरसाइजसुद्धा तुम्हाला हळूहळू गुडघेदुखीचा त्रास कमी करण्यासाठी मदत करतील. तर हा व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक बघा, यातील एक्सरसाइज करा आणि तुमच्या जे ओळखीचे आहेत त्यांना तुम्हाला माहिती आहे की हा गुडघेदुखीचा त्रास आहे तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. जर मला अगदी पहिल्यांदा बघताय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.